नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय पुढील प्रोममध्ये जामकर सगळ्यांची अक्कलच बंद पाडतात. ते गाईचं ऐकतात हे बघून सगळेच गोंधळून जातात. आता जामकर म्हणतात, गाईने मला सांगितलं इथे खांदायचं, ठीक आहे, चला रे खांदा इथे. आप्पा म्हणतात, ए जामकर, एकदा सांगितलेलं कळत नाही का? तू आमच्या परवानगीशिवाय कुठेही खांदू शकत नाही, ही आमची जागा आहे. जामकर म्हणतात, दोन बायकावाले देशमुख, तुम्ही बहुतेक विसरलात, ही जागा, हे घर, तुमची शेतीवाडी, हे सगळं आमच्याकडे गहाण आहे. ते आम्ही तुमच्याकडून कधीही हिसकावून घेऊ शकतो आणि त्या नात्याने आम्ही कुठेही कधीही काहीही खांदू शकतो. अंगणच काय, तुमचं घरही खांदू शकतो. रंजी म्हणते, आत्या का बाया घर आत्या? आजी म्हणते, येडपट गबस, तो जामकर लय हुशार आहे, तर बरोबर शोध लावणार. रंजी म्हणते, कसला शोध? आजी म्हणते, अगं ही गाय एवढी काय हांबरते? मी तर पहिल्यापासूनच सांगत होते, तिने नक्कीच काहीतरी वांगाळ बघितलंय. आता आप्पा काय खांदू देत नाही. दोन पोलीस येतात आणि आप्पांना पकडतात. जामकर म्हणतात, आता जर तुम्ही मध्ये आलात तर उम्हम, उम्हम, उम्हम. गोपाळ आणि लालीची तर बोलतीच बंद असते, पण गोपाळ शांत. पण तेवढ्यात पत्रकार झुंजार येतो आणि विचारतो, इथे काय चाललंय? हवालदार म्हणतात, अये अरे दिसत नाही काय, पोलिसांनी धाड टाकली ती. झुंजार पत्रकार न्यूज करायला लागतो. तेवढ्यात मंग्याचा फोन येतो. झुंजार म्हणतो, अरे इथं लई गडबड झाली आहे, गोपाळच्या घरावर पोलिसांनी धाड टाकली आहे. मंग्या म्हणतो, गोपाळच्या घरी धाड, पण का? झुंजार म्हणतो, अरे ती गाय नव्हती हांबरत का, तिथं पोलीस खांदतायत. जिते आणि मंग्या म्हणतात, खांदतायत पण खांदून काय होणार आहे, काय सापडणार आहे? पत्रकार झुंजार म्हणतो, पैसे बी असत्याल, दागिने बी असत्याल, मला तर वाटतंय माधुरीची बॉडी बिडी असल. आता मात्र आप्पा, गोपाल, लाली आणि जामकर शॉकून बघायला लागतात. रणजी म्हणते, आता का बाया माधुरीची बॉडी? फुलाताई माधुरी मिली बिली की काय? फुलाबाई म्हणते, रंजे तोंडाला येईन ते बोलत सुटती काय? अगं बोलताना वाईज विचार करीत जाय, माधुरीला कोण कशाला मारील आणि इथं पुरील? रणजी म्हणते, वीस लाखासाठी? आजी म्हणते, होय मी सांगते ना, ह्या मुडद्याने मारून इथंच पुरला असणार आणि म्हणूनच ही गाय सारखी हंबरती या. आता उभे राहणारे एक एक कमेंट पास करत असतात आणि जामकरचं त्याकडं बारीक लक्ष असतं. आता गोपाळ शांत असतो, पण लाली मात्र खूप घाबरत असते आणि आप्पाचे तर चांगलेच धाबे दणाणलेले असतात. पण गोपाळ एवढा शांत म्हटल्यावर तुम्हाला काय वाटतं, माधुरीची बॉडी त्याने आप्पा आणि लालीच्या नाकाखालून आधीच गायब केली असणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.